निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.
भाजप शिवसेना युतीचे उदयनराजेंच्या विरोधात असलेले उमेदवार नरेंद्र पाटील यांनी शिवेंद्रराजेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा दिल्यावर नरेंद्र पाटील यांनी चक्क एकच राजे बाबा राजे या नावाने घोषणाबाजी केली. सातारा लोकसभा मतदारसंघात सध्या नरेंद्र पाटील आणि उदयनराजे यांच्यात लढत होणार हे नक्की झालंय. आज जोरदार शक्तीप्रदर्शन करत नरेंद्र पाटील यांनी उदयनराजेंच्या विरोधात लोकसभेचा अर्ज साताऱ्यातून भरला. गेल्या काही दिवसांपूर्वी साताऱ्यात येऊन नरेंद्र पाटील यांनी आमदार शिवेंद्रराजे यांच्याबरोबर एकत्र मिसळ खाऊन उदयनराजेंना झटका दिला होता. आज त्याच नरेंद्र पाटील यांनी शिवेंद्रराजेंच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने एका कार्यक्रमात शिवेंद्रराजेंची गळाभेट घेतली. एवढ्यावरच न थांबता त्यांनी चक्क एकच राजे बाबा राजे अशा जोरदार घोषणा दिल्या. या घोषणाबाजीनंतर आमदार समर्थकांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. सध्या सुरू असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत शिवेंद्रराजे आणि नरेंद्र पाटील यांची ही झालेली भेट उदयनराजे आणि समर्थकांची झोप उडवणारी असेल असे बोलले जाते.
वाढत राहू. एकच रायझिंग स्टार आहे सातारामध्ये, ते म्हणजे बाबा.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.